हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. आपण मिश्र स्वरूपाचे प्रश्न पाहत आहोत. पहा, पहिला प्रश्न घ्या लिहून. 44 सेंटीमीटर तारेचा, 44 सेंटीमीटर तारेचा एक चौरस तयार केला. 44 सेंटीमीटर तारेचा एक चौरस तयार केला. त्या चौरसाच्या बाजूपेक्षा 44 सेंटीमीटरचा एक चौरस तयार केला. त्या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने जास्त, 8 सेंटीमीटरने जास्त व 8 सेंटीमीटरने जास्त लांबी असलेला, सॉरी, त्या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने जास्त लांबी असलेला व त्या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने कमी रुंदी असलेल्या व त्या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने कमी रुंदी असलेल्या आयताचे क्षेत्रफळ 8 सेंटीमीटर ने कमी रुंदी असलेल्या आयताचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? किती चौरस सेंटीमीटर असेल? तर 44 सेंटीमीटरचा एक आपण चौरस तयार केला आहे. तार आहे 44 सेंटीमीटर, त्याचा एक चौरस तयार केला आणि हा जो चौरस तयार केला त्या चौरसाच्या बाजूपेक्षा आयताची लांबी 8 सेंटीमीटरने जास्त आहे आणि आयताची रुंदी या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने कमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? इथे रचना करावी लागेल. 44 सेंटीमीटरची तार आहे, त्याच्यापासून आपल्याला चौरस तयार करायचा आहे. चौरसाच्या चारही बाजू सारख्या आहेत, त्यामुळे 44 संपूर्ण तारेची लांबी आहे, त्याच्या चार बाजूने म्हणजे 44 भागिले 4 केलं तर या चौरसाची प्रत्येक बाजू येईल 11 सेंटीमीटर. आणि या 11 सेंटीमीटरच्या तारेपेक्षा ह्या जो चौरस झाला, आता याच्यावरून जो आयत आहे या आयताची लांबी या चौरसाच्या लांबी बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने जास्त आहे. मग 11 सेंटीमीटर आहे म्हणजे आयताची बाजू किती येईल? 11 अधिक 8 19 सेंटीमीटर. आयताची बाजू लांबी 19 सेंटीमीटर आणि रुंदी या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने कमी आहे, त्यामुळे 11मधनं 8 गेले 3 सेंटीमीटर. आणि मग या आयताचं क्षेत्रफळ विचारलेलं आहे. आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी, म्हणजे येईल 19 गुणिले 3, म्हणजे उत्तर येणार आहे 19 त्रिक 57 चौरस सेंटीमीटर. पहा पुन्हा एकदा समजून देतो. 44 सेंटीमीटरची तार होती, त्याच्यापासून एक आपण चौरस तयार केला, मग त्या चौरसाची बाजू किती? मग परिमिती 44 झाली, तारेची लांबी म्हणजे त्या चौरसाची परिमिती, आणि याचा चौरस तयार केला म्हणजे 4 बाजूचा असतो, म्हणून 44 भागिले 4 केले 11 सेंटीमीटर या चौरसाची बाजू आली. आता काय सांगितले, या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने लांबी आयताची जास्त आहे, म्हणून 11 अधिक 8 19 सेंटीमीटरचा लांबी असणारा आयत आहे. आणि रुंदी, या आयताची रुंदी या चौरसाच्या बाजूपेक्षा 8 सेंटीमीटरने कमी आहे, म्हणून 11मधून 8 गेले 3 सेंटीमीटर रुंदी झाली. आणि मग या आयताचे क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी बरोबर 57 चौरस सेंटीमीटर. ओके, चला पुढे घ्या. एका चौरसाकृती बागेच्या सभोवती कडेने व प्रत्येक कोपऱ्यावर एक व प्रत्येक बाजूवर समान व प्रत्येक बाजूवर समान अंतरावर व प्रत्येक बाजूवर समान अंतरावर 15 झाडे लावलेली आहेत. 15 झाडे प्रत्येक बाजूवर समान अंतरावर 15 झाडे लावलेली आहेत. तर बागेच्या सभोवती एकूण किती झाडे लावली आहेत? तर बागेच्या सभोवती एकूण किती झाडे लावली आहेत? तर पहा काय आहे प्रश्न. चौरसाकृती बाग आहे आणि या चौरसाकृती बागेच्या कोपऱ्यावर आणि बाजूवर अशी एकूण प्रत्येक कोपऱ्यावरती एक झाड लावलेलं आहे आणि प्रत्येक बाजूवर एकूण प्रत्येक बाजूवर 15 झाडे आहेत. प्रत्येक बाजूवर एकूण 15 झाडे आहेत. तर त्या बागेच्या सभोवती एकूण झाडे किती? आता कोपऱ्यांवर झाडं लावलेली अगोदर ती लावायची. आता या बाजूवरती 15 झाडं आपल्याला दाखवायची, म्हणजे ही 2 काउंट केली पाहिजेत. म्हणजे ही 2 आणि मध्ये किती येतील? 13. 13 आणि ही 2 15. इकडे तसंच ही 2 काउंट होणार आहेत, म्हणजे मध्ये किती येतील? 13. 13 आणि 2 15. इथे काय 2 आहेत, म्हणजे मध्ये किती असणार आहेत? 13. इथे बाजूला 2 आहेत, म्हणजे मध्ये 13. आता एकूण झाडं विचारलेली आहेत आपल्याला, मग प्रत्येक बाजू आपण मोजली 15 15 15 15, मग 15 चौक 60 होत नाही. इथे काय घडतं तर ही मध्ये 13 आहेत, ही 13, ही 13, ही 13, 13 चौक 52 आणि 4 कोपऱ्यावरची 4. म्हणजे या ठिकाणी काय करणं, कशा पद्धतीनं सोडवणं? 13 गुणिले 4 ही आपल्याला बाजूवरील झाली 13 चौक 52 अधिक कोपऱ्यावरील 4 झाडं, अशी एकूण झाडं किती होत आहेत? 56 झाडं होत आहेत. मी त्या बागेच्या सभोवती एकूण 56 झाडे आहेत. चला पुढे घ्या. 22 सेंटीमीटर परिमिती असलेल्या, 22 सेंटीमीटर परिमिती असलेल्या, 22 सेंटीमीटर परिमिती असलेल्या व पूर्णांकात बाजू असलेल्या, व पूर्णांकात बाजू असलेल्या मोठ्यात मोठ्या आयताचे क्षेत्रफळ व पूर्णांकात बाजू असलेल्या मोठ्यात मोठ्या आयताचे क्षेत्रफळ किती चौरस सेंटीमीटर असेल? तर परिमिती दिलेली आहे आपल्याला 22 सेंटीमीटर आयत आहे आणि या आयताची परिमिती दिलेली आहे 22 सेंटीमीटर आणि त्यांनी म्हणलेले की बाजू पूर्णांकामध्ये पाहिजेत. मग बाजू पूर्णांकात असेल तर मोठ्यात मोठ्या आयताची म्हणजे जास्तीत जास्त क्षेत्रफळ येईल असा त्याच्यापासून आयत तुम्ही बनवू शकता. 22 सेंटीमीटर परिमिती असलेला आणि त्याचे क्षेत्रफळ जास्तीत जास्त किती येईल, कमीत कमी पण येणार आहे, एकच आयत करता येणार नाही, खूप आयत तयार होणार आहे. या आयताची परिमिती आहे 22 सेंटीमीटर, परिमिती 22 सेंटीमीटर आणि याच्यापासून आपल्याला बनवायचं आहे पूर्णांकात बाजू असणारी आयत की ज्याचे क्षेत्रफळ सगळ्यात जास्त असेल. आता परिमिती 22 असेल तर लांबी आणि रुंदीची परिमितीचं काय सूत्र आहे? 2 गुणिले कंसात लांबी अधिक रुंदी, म्हणजे जो आयत बनणार आहे त्याची लांबी आणि रुंदी किती असू शकते जास्तीत जास्त, पूर्णांकात बाजू असेल तर इथे परिमिती दिलेली आहे 22, याच्यावरून हे जर 2 गुणिले आहेत तिकडे पाठवले तर भागिले होतील, म्हणजे 22 भागिले 2 जर केलं तर आपल्याला लांबी आणि रुंदी किती येणार आहे? 11 सेंटीमीटर. मग 11 सेंटीमीटर लांबी आणि रुंदी असणाऱ्या आयताचे हे लांबी अधिक रुंदीची बेरीज 11 सेंटीमीटर येते. अशा आयत पाहिजे की ज्याचे क्षेत्रफळ सर्वात जास्तीत जास्त असणार आहे. मग बघा बरं, 10 मीटर लांबी, 10 सेंटीमीटर लांबी आणि रुंदी 1 सेंटीमीटर, मग याचे क्षेत्रफळ किती येईल? लांबी गुणिले रुंदी, क्षेत्रफळाचं आयताच्या क्षेत्रफळाचं सूत्र आहे लांबी गुणिले रुंदी. लांबी 10 घेतली, रुंदी 1 घेतली, 10 आणि 1 11, त्याची परिमिती किती होईल? 11 दुने 22, म्हणजे परिमिती बरोबर येते 22च आली पाहिजे. आणि आयताची जास्तीत जास्त क्षेत्रफळ किती? मी 10 गुणिले 1 केलं तर 10 चौरस सेंटीमीटर येते. 2 सेंटीमीटरचा घेतला, लांबी 2 रुंदी 2 घेतली, लांबी किती होईल? 9 होईल. मग याचं क्षेत्रफळ जास्तीत किती येऊ शकते? 9 दुने 18. 3 घेतला तर परिमिती आपल्याला 22 कॉन्स्टंट ठेवायची. जर रुंदी 3 घेतली तर लांबी किती येईल? 8 येईल. 8 आणि 3 11, याची दुप्पट 22, परिमिती 22 आहे. मग याचं क्षेत्रफळ 8 त्रिक 24 येईल. 4 सेंटीमीटर रुंदी घेतली तर लांबी किती येईल? 7 येईल. 7 आणि 4 11, दुने 22, मग क्षेत्रफळ किती येईल? 7 चौक 28. 5 सेंटीमीटर रुंदी घेतली तर लांबी येईल 6. 6 गुणिले 5 घेतलं तर याचं क्षेत्रफळ जास्तीत जास्त किती येईल? 30 येईल. आपण 6 इकडे 10 पहा, लांबी कमी कमी करत चालू, रुंदी वाढवत चाललोय. मग आता इथे लांबी 6 आहे तिथं 5 घेतली आणि रुंदी 5 आहे तिथे 6 घेतली, उत्तर काय येणार आहे? तेच येणार आहे. मी वेगळं आहे का की लांबी 5 आणि रुंदी 6 आणि लांबी 6 आणि रुंदी 5 एकच आहे. फक्त लांबीला लांबीच का म्हणतात तर लांब असते म्हणून लांबी. पण असं काही नियम नाही आहे की लांबी की या ठिकाणी बाबा तळा यालाच लांबी म्हणतो आपण, याला लांबी म्हणतो आणि याला रुंदी म्हणतो, असा काही नियम आहे का अशी लांबी जास्त असावी? एखाद्या आकृतीची या पद्धतीने देखील ही लांबी आणि ही रुंदी असू शकते, ही लांबी आणि ही रुंदी. पण आपण म्हणताना काय करतो, ही लांबी म्हणजे याला लांबी म्हणतो आणि याला रुंदी म्हणतो, म्हणजे आपण त्या शब्दानुसार बदलतो. तर या ठिकाणी जास्तीत जास्त क्षेत्रफळ येणारा जो आयत आहे त्याची लांबी 6 सेंटीमीटर असेल तर रुंदी 5 सेंटीमीटर असेल. मग अशा मोठ्यात मोठ्या आयताचे क्षेत्रफळ जास्तीत किती येऊ शकेल? 30. त्यापेक्षा बारके येतात. पण आपल्याला विचारलंय काय, मोठ्यात मोठ्या आयताचे क्षेत्रफळ किती? तर मोठ्यात मोठ्या आयताचे क्षेत्रफळ 30 येईल, यापेक्षा जास्त येऊ शकत नाही. ओके, चला पुढील घ्या प्रश्न. 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 सेंटीमीटरच्या आयतात, 3 गुणिले 5 सेंटीमीटरच्या आयतात एक एकक. आता इथं प्रत्येक वेळेसच एक एकक म्हणलं असेल असं नाही. आयतात एक एकक, एक एककाचे चौरस काढले, एक एककाचे करा, एक एककाचे चौरस काढल्यास, एक एककाचे चौरस काढल्यास त्या आकृतीत एकूण लहान मोठे, एकूण लहान मोठे किती चौरस असतील? तर त्या आकृतीत लहान मोठे एकूण किती चौरस असतील? 3 गुणिले 5 म्हणलेले आहे. 3 गुणिले 5 याचा अर्थ काय? 3 गुणिले 5 सेंटीमीटरचा एक आयत काढलेला आहे आणि त्यात एक एक एकक मापाचे, एक एक सेंटीमीटर मापाचे चौरस तयार केले तर एकूण किती चौरस तयार होतील? 3 गुणिले 5 याचा अर्थ लांबी 5 सेंटीमीटर आणि रुंदी 3. आता पहा इथे लांबी हे 3 अगोदर आले, मग त्याला 3ला लांबी 5ला रुंदी करण्याऐवजी काय करायचं, 5 लांबी आहे असं म्हणा आणि रुंदी 3 आहे. संपूर्ण एकूण आकार तेच येतं. 1 5 चौरस तयार करायचे एक एककाचे, म्हणजे 1 सेंटीमीटरचे चौरस तयार करायचे त्याच्यामध्ये. आणि या आकृतीमध्ये एक एककाचे किती चौरस तयार झाले आहेत, लहान मोठे किती. आता इथे पहा आपले वेगळ्या वेगळ्या पद्धती आहेत. मी तुम्हाला दोन क्लुप्तीने हे गणित सांगणार आहे. की आपण काय करतो, पहिल्यांदा नंबर देतो 1 2 3 4 5, ही बेसिक पद्धत आहे. नंतर क्लुप्ती नंतर सांगतो 8 9 10 11, 12, 13, 14, 15. सिंगल म्हणजे एककाचे, वन डिजिटचे, एक अंकी 1 पासून 15पर्यंत, 1 ते 15पर्यंत सगळेच्या सगळे चौरस तयार होतात. म्हणजे किती चौरस तयार होतील? 15 चौरस तयार होतील. दोघा दोघांचा चौरस होईल का तयार? नाही. तिघांचा चौरस तयार होईल का? नाही. तर चौघांचा चौरस तयार होईल. चौघांचे किती चौरस तयार होतील बघा. हे 1 2 6 7, 1 2 6 7 या चौघांचा झाला. आता वरती 2 3 7 8, 2 3 7 8 या चौघांचा झाला. 3 4 8 9, 3 4 8 9 या चौघांचा झाला. 4 5 9 10, 4 5 9 10 या चौघांचा झाला. आता इथे खाली तसंच या चौघांचा 6 7 11 12, 6 7 11 12 या चौघांचा. 7 8 12 13, 7 8 12 13 या चौघांचा. 8 9 13 14, 8 9 13 14, 9 10 14 15, 9 10 14 15 असे चौघांचे मिळून 1 2 3 4 5 6 7 8 चौघांचा मिळून चौरस तयार होतो, ते 8 तयार होतील. आता 5 जणांचा चौरस होत नाही, 6 जणांचा होत नाही, 7 जणांचा होत नाही, 8 जणांचा होत नाही, तर 9 जणांचा होतो. 9 जणांचा मिळून 1 2 3 6 7 8 11 12 13 या चौघांचा. 1 2 3 6 7 8 11 12 13 9 जणांचा. 1 4 9 16 अशा जणांचे चौरस तयार होतात. 2 3 4 7 8 9 12 13 14, 2 3 4 7 8 9 12 13 14 या 9 जणांचा एक होईल. आणि नंतर 3 4 5, 3 4 5 8 9 10, 8 9 10 13 14 15 या 9 जणांचा एक होईल. असे एकूण किती तयार होतील? 9 9 9 जणांचे 3 तयार होतील. 10चा, 11चा, 12चा, 13चा, 14चा, 15चा नाही, 16 जणांचा होत झाला असता. मग 16 जणांचे असे चौघे आणि असे चौघे पाहिजे होते, म्हणजे त्याला चौरस म्हणतात. मग 15 8 23 आणि 3 26 चौरस तयार होतील. ही एक पद्धत झाली. आता दुसरी एक पद्धत आहे, याला नंबर द्यायचे. हे जे नंबर दिले आहेत तेच नंबर, फक्त याला मधले नंबर आपण हे सिंगल याच्यामध्ये 100% खात्रीने उत्तर व्यवस्थित काढता येतं. आता इथे क्लुप्ती काय वापरता येईल? चौरस तयार करायचे, आडवे नंबर द्या 1 2 3 4 5, उभे नंबर द्या 1 2 3, आणि या ठिकाणी आडवा शेवटचा नंबर 5 आहे, उभा शेवटचा नंबर 3 आहे, म्हणजे 5 गुणिले 3 15, म्हणजे या पद्धतीने यांची जोडी जुळवायची. 5 गुणिले 3 यांची जोडी जुळवा. नंतर आडव्या लाईनचा शेवट 4 राहिला आणि उभ्या लाईनचा शेवट 2 राहिला, यांची जोडी जुळवा. म्हणजे 2 गुणिले 4 किंवा 4 गुणिले 2. नंतर आडव्या लाईनमधला शेवटचा 3 नंबर आहे आणि उभ्या लाईनमधला शेवटचा 1 नंबर आहे, यांची जोडी जुळवा. 3 गुणिले 1. या 2ला सोडून द्यायचा, त्याची कोणाशी जोडी जुळत नाही. मग 3 एके 3, एकूण किती झाले? 15 8 23 आणि 3 26 चौरस तयार झाले. ही एक पद्धत आहे, परंतु ही देखील खूप सोपी पद्धत आहे की अडचणीचं नाही आहे. तर ही जी बेसिक पद्धत आहे, ही बेसिक पद्धत सर्वत्र वापरायची जाणीवपूर्वक. थोडासा वेळ लागतो, पण ते कधी सरावा सुरुवातीच्या स्टेजला, नंतर हे देखील आपल्याला गतीने करता येतं. आणि याच्यामध्ये जेव्हा आता या आकृत्या सरळ साध्या सिंपल आहेत, हे प्रश्न तिसरी चौथीच्या लेवलपर्यंत येतात. जेव्हा वरच्या वर्गांमध्ये वरच्या लेवलला जातो तेव्हा आपल्याला या पद्धतीनं बारकाईनं बघणं, विचार करणं गरजेचं असतं. चला पुढे घ्या प्रश्न. 72 चौरस सेंटीमीटर, 72 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ, 72 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असलेले, 72 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असलेले व पूर्णांकात बाजू असलेले, व पूर्णांकात बाजू असलेले एकूण किती आयत काढता येतील? 72 चौरस सेंटीमीटर क्षेत्रफळ असलेले व पूर्णांकात बाजू असलेले एकूण किती आयत काढता येतील? आता आयताला लांबी आणि रुंदी, आता पहा क्षेत्रफळ दिलेलं आहे, क्षेत्रफळ काय असतं सूत्र? लांबी गुणिले रुंदी. मग याची आपल्याला लांबी किती घेता येते? चौरसाची बाजू 1 आणि रुंदी 72, लांबी 72 घेतली, रुंदी 1 घेतली, याचं क्षेत्रफळ 72च येणार. म्हणजे हा एक आपल्याला आयत काढता येईल. याचे फॅक्टर विभाजक बघणं गरजेचं आहे. 2ने भाग जातो, 2 गुणिले 36, क्षेत्रफळ 72च आलं पाहिजे. हा एक दुसरा आयत काढता येईल 2 गुणिले 36चा. तिसरा काढता येईल, 3ने जातो का भाग याला 72ला जातो, मग किती त्रिक 72, 24 त्रिक 72. क्षेत्रफळ आपल्याला कॉन्स्टंट पाहिजे 72, हे क्षेत्रफळ बदलायचं नाही. मग 72चे जे सगळे फॅक्टर आहेत, विभाजक आहेत, सगळे काढायचे. चौथं पहा, 4 गुणिले 18, 18 चौक 72, याचंही क्षेत्रफळ 72 येणार आहे. 18 चौक 72, 5ने जातो का 72ला? पण बाजू पूर्णांकामध्ये असली पाहिजे. मी बाजू पूर्णांकात 72ला 5ने भाग जात नाही. 6ने जातो का?
बारसक 72, म्हणजे इथे बारसक 72 येईल. पुढे 7ने जातो का? नाही, 8ने, 8 गुणिले 9, 8 नव्वे 72. पुढे आता याच्यामधले नाही आता येत. आपण जेव्हा पुढून गेलो, आपण बघत बघत पुढून जेव्हा आपण पहिले विभाजक काढत गेलो तेव्हा मागून आपले दुसरे विभाजक तयार होतात. जर तुम्ही काढून पाहिले 32चे पूर्ण विभाजक तर ते या पद्धतीनंच मांडतो आपण. 1 गुणिले 72 म्हणजे पहिला विभाजक 1 असेल, प्रत्येक संख्येचा 1 हा विभाजक असतो, तेव्हा शेवटचा विभाजक 72, 72च्या नंतर 72चा कोणताही विभाजक नाही. मग पुढून पाहिलं कसोट्या याच्यासाठी पाठ असणं गरजेचं आहे. 2ने भाग जातो, मग इथे किती दुने 72 तर 36 दुने 72, ज्या आयताची लांबी 36 आणि रुंदी 2, याचं क्षेत्रफळ 72 येणार आहे. म्हणजे आपल्याला उत्तर पाहिजे 72, क्षेत्रफळ 72 आलं पाहिजे. आणि असे आयत किती जास्तीत जास्त तयार करता येतील. आता अपूर्णांकामध्ये घेतले तर अजून वाढतील, पण आपल्याला प्रश्नामध्ये काय सांगितले, बाजू पूर्णांकात असलेले असे एकूण जास्तीत जास्त किती आयत तयार करता येतील, 6 आयत तयार करता येतील. तर उत्तर आपल्याला आहे 6 आयत. आपल्याला जास्तीत जास्त किती आयत काढता येतील, बाजू पूर्णांकात असलेले जास्तीत जास्त 6 आयत काढता येतील. ओके, धन्यवाद मित्रांनो.